Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. वर्धा पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी दारूची तस्करी करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याचे स्थानिक गुन्हे शाखेस आदेशित केल्यानं त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी तसंच त्यांच्या पथकानं दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन वर्धा शहर परिसरात पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दारू तस्कर शाहरुख जलील बेग, राहणार राणी दुर्गावती नगर, बुरड मोहल्ला, वर्धा याच्या नालवाडी वर्धा येथील किरायाच्या फ्लॅटवर रेड केली असता सदर फ्लॅटमध्ये तो तसंच त्याचे साथीदार मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारू तसंच बियर मालासह मोक्कावर तस्करी करताना मिळून आले. शाहरुख बेग यास दारू मालाबाबत विचारणा केली असता त्यानं त्याच्या मालकीचे दोन चारचाकी वाहनानं इतर साथीदार नामे मनीष मनोज मसराम, बबलू दादाराव कोडापे, विष्णू नामदेव गेडाम, साहिल मिथुन पेंदाम, सर्व राहणार बुरड मोहल्ला वर्धा यांच्यासह नागपूर इथं जाऊन तिथल्या वासन वाईन शॉप इथून अवैधरित्या खरेदी करून वर्धा जिल्ह्यात आणल्याचं सांगितलंय. तसंच शाहरुख बेग हा एका अल्पवयीन मुलास दारू विक्रीसारखा व्यवसायात ठेवून त्याच्याकडून दारू विक्रीसारखा विवक्षित व्यवसाय करून घेत असल्याचं निष्पन्न झालंय. सदर दारू मालाची तस्करी तसंच औषध विक्री करता सदर फ्लॅटचा मालक अजय दिवाकर गुर्डे, राहणार वॉर्ड नंबर 6, महिंद्रा शोरूम मागे, नालवाडी, वर्धा याने त्याच्या मालकीचा फ्लॅट उपलब्ध करून दिल्याचं निष्पन्न झाल्यानं मोक्कावर मिळून आल्यानं एकूण 5 आरोपितांच्या ताब्यातून देशी दारूचे भरलेले 1800 सीलबंद शिशा, विदेशी दारूनं भरलेल्या 221 सीलबंद शिशा, बिअरचे एकूण 240 नग टीन, 2 फ्रीज, 2 मोबाईल, एक इर्टिगा कार, एक स्विफ्ट कार, एक ॲक्सेस 125 मोपेड असं एकूण 27,67,450 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून सदर तस्करीमध्ये सहभागी असलेल्या 7 आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन वर्धा शहर इथं दारूबंदी, मोटर वाहन तसंच बालकामगार कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धा पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, पोलीस उपनिरीक्षक उमाकांत राठोड, प्रकाश लसुंते, पोलीस अंमलदार मनोज धात्रक, अरविंद येनुरकर, हमीद शेख, अमर लाखे, रोशन निंबोळकर, महादेव सानप, पवन पन्नासे, अमरदीप पाटील, रवी पुरोहित, अक्षय राऊत, अखिल इंगळे, विनोद कापसे, अभिषेक नाईक सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली. केवलदास ढाले, Daksh Police News, Wardha.